वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही. नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वचक आमच्या न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हा एक पायरी खाली उतरू.
खाली आहे, खाली.
एक काम करा, खाली पायरी उतरू.
म्हणजे बॅनर पण दिसला पाहिजे.
उतरा खाली, उतरा. होय साहेब. कांबळे साहेब.
या तिलोरे बाबा उभे राहा, फक्त उभे राहा. ये ये तू ये ना साबळे एक.
कांबळे.
नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 18 फेब्रुवारी 1933 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुण्यचरण इथे कसारा गावात लागले होते. त्यावेळेस बाबासाहेबांनी इथं भाषण दिलं होतं मिलिंदनगर येथे. तर तो दिवस साधून आज भारतीय बौद्ध महासभा यांनी कसारा गावासाठी महाआरोग्य शिबीर आयोजित केलेले आहे आणि बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी आणि महाआरोग्य शिबिराचे काही लाभार्थी इथं उपस्थित आहेत. तसेच कसारा गावाचे ज्येष्ठ पत्रकार दिलीप कांबळे इथं उपस्थित आहेत आणि अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत. तसेच तर इथं महाआरोग्य शिबिरला मोठा प्रतिसाद मिळत आहे. जागा कमी असल्या कारणाने लोकांना उभं राहण्याची व्यवस्था थोडी कमी पडते, थोडा त्रास होतो आहे. परंतु आजूबाजूला जे जागा आहे जिथं सावली आहे तिथे बरीच मंडळी थांबलेली आहे आणि त्याचा इथं लाभ घेत असे. आज आपण डॉक्टरांना विचारूया की कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करून देतात इथे तुम्ही. ओके, चे सरचिटणीस विजय भोईर, आपण यांचं मनोगत जाणून घेऊया.
बोला.
सर्वांना जय भीम. आजच्या दिवशी कसारा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मोठी सभा पार पडली होती. तो दिवस आहे 18 फेब्रुवारी 1933. या सभेला, ऐतिहासिक सभेला 92 वर्षे पूर्ण होत आहे. या सभेच्या या 92 वर्षाच्या वर्धापन दिनाच्या आयोजनात भारतीय बौद्ध महासभा कसारा शाखेच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर डॉक्टर भूषण गवळे साहेब स्त्रीरोगतज्ञ व डॉक्टर चैताली गवळे मॅडम फिजिशियन्स यांच्या जीवक हॉस्पिटलमध्ये तसेच पवन मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल घोटी यांच्या संयुक्त विद्यमाने कसारा येथे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या शिबिराला मी भारतीय बौद्ध महासभा शहापूर तालुक्याच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.
जीवक हॉस्पिटल कसारा, भूषण गवळे डॉक्टर येतले, हे आता दोन शब्द बोलतील.
नमस्कार, मी डॉक्टर भूषण गवळे, स्त्रीरोगतज्ञ, जीवक हॉस्पिटल कसारा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 18 फेब्रुवारी 1933 या दिनी कसारा येथे भेट झालेली होती. त्या भेटचा निमित्त साधून आम्ही the Buddhist Society of India Kasara शाखा, जीवक हॉस्पिटल व पवन हॉस्पिटल घोटी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यांचा त्या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. जय भीम.
आंबेडकर महामानव यांची 18 फेब्रुवारी 1933 साली म्हणजे मागील 92 वर्षापूर्वी आपल्या ह्या कसारा ह्या गावी एक महासभा झाली होती. त्या महासभेचे औचित्य राखून आज आपल्या कसारा गावचे डॉक्टर भूषण गवळी व त्यांच्या मिसेस गवळी मॅडम व आपलं Pawan hospital multispeciality hospital Ghoti, doctor Shirsat, doctor Shirkande, doctor Chaure सर्वांच्या वतीनं आपण आज या महामानवाला अभिवादन करून एक आरोग्य शिबिर इथं आयोजित केलं आहे. तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी मी पवन हॉस्पिटलवर गवळी हॉस्पिटलच्या वतीनं विनंती करतो.
जय भीम.
सर्वांना सविनय जय भीम. मी भारतीय बौद्ध महासभा कसारा शाखा अध्यक्ष लालचंद डोळस. आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 18 फेब्रुवारी 1933 रोजी कसारा येथे ऐतिहासिक सभा झाली होती. ह्या सभेला 92 वर्ष पूर्ण होत असून आज आम्ही 18 फेब्रुवारी 2025 रोजी कसारा येथे जीवक हॉस्पिटल येथे भारतीय बौद्ध महासभा, जीवक हॉस्पिटल व पवन हॉस्पिटल घोटी यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरासाठी इथं डॉक्टर उपस्थित झालेले आणि जे पेशंट आलेले हे पण इथं उपस्थित झालेले आणि या शिबिरासाठी आमचे सर्वांनी लाभ घ्यायचे आणि तालुका शाखेहून पण पदाधिकारी आहेत, सर्व पत्रकार बंधू पण आलेले आहेत, यांचं मी स्वागत करतो आणि या शिबिराला सुरुवात झालेली आहे असे जाहीर करतो. या ठिकाणी डॉक्टर जयंत कोरडे साहेब यांचं सन्मानपत्र देऊन आमचे पत्रकार प्रकाश दोंदे साहेब हे शाल सन्मानपत्र देऊन एक देऊन त्यांचं सत्कार करत आहेत. विजय भोईपुटे हे त्यांना शाल देऊन त्यांचा सत्कार करत आहेत. या ठिकाणी कांबळे साहेब तुम्ही आता जागा छोटा आहे.